आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. रायगडावर कुलदिपक शेंडे नतमस्तक शक्तीप्रदर्शन करत भरणार उमेदवारी अर्ज. निवडणुकीचे बिगुल वाजले की संभाव्य उमेदवार आपापल्या परीनं धार्मिक स्थळावर नतमस्तक होतात. परंतु खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी अर्ज भरण्याआधी सकल हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना व महाराजांच्या पद स्पर्शानं पावन झालेल्या रायगड किल्ल्याला अभिवादन केलं आहे. शिवछत्रपतींनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ला मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाची घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर पार पडला. म्हणूनच महाराष्ट्राच्या पराक्रमाचं प्रतीक आणि मराठ्यांच्या शौर्याचा साक्षीदार असलेला रायगड किल्ल्यावर शिवसेना शिंदे गट नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी आपल्या मावळ्यांसह हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना अभिवादन केलंय. यावेळी खोपोलीच्या विकासाचा संकल्प केला आहे.